नितीनजी, सोडून द्या भाजपा, राहा उभे, आम्ही महाविकास आघाडीकडनं तुम्हाला निवडून आणतो. दाखवा महाराष्ट्राचं पाणी, दाखवा महाराष्ट्राची धमक दाखवा.
भाजपाने नितीन गडकरींना धोका दिला काय? हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्यालाही समजेल. लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीची उमेदवारांची यादी येऊन जवळपास एक आठवडा झालाय, तरी देखील त्या यादीमध्ये नितिन गडकरी सारख्या कनिष्ठ व्यक्तीचे नाव नाही. ज्येष्ठ नेते नितिन गडकरी यांचे भाजपाच्या पहिल्या यादीमध्ये नाव का नाही, यामुळे उद्धव ठाकरेंनी प्रश्न उठवले होते. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्रातील जनता देखील भडकली आहे. उद्धव ठाकरे म्हटले, नितिन गडकरी सारख्या नेत्याचं भाजपाने त्यांच्या पहिल्या यादीत नाव का घेतलं नाही? फक्त marathi आहे म्हणून? त्या भाजपच्या पहिल्या यादीमध्ये अशा लोकांची नावं आहेत जे लोकांनी कधी ऐकले देखील नाहीत. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीने नितीन गडकरींना थेट ऑफरच दिली. जर नितिन गडकरी महाविकास आघाडीमधून लढले तर आम्ही त्यांना महाराष्ट्रामध्ये अव्वल स्थान देऊ. पुढे उद्धव ठाकरे म्हटले, नितिन गडकरी सारख्या व्यक्तीने दिल्लीपुढे झुकू नये. ज्या व्यक्तीने आपलं पूर्ण आयुष्य भाजपासाठी दिले, आज त्याच व्यक्तीचे भाजपाच्या पहिल्या यादीमध्ये नाव नाही.
आणि मला खरंच काही वेळेला लाज वाटते. मी दोन दिवसापासून बोलतोय, चार दिवस झाले, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले. पहिली भाजपची यादी जाहीर झाली त्याला किती दिवस झाले? चार दिवस झाले. एकशे पंच्याण्णव जणांची यादी जाहीर केली. वाचली तुम्ही नावं? नरेंद्र मोदीजींचं नाव आहे, अमित शहाजींचं नाव आहे, आणखीन कोणाकोणाचे नाव आहेत. त्याच्यामध्ये आणखीन एकाचं नाव आहे, ते म्हणजे कृपाशंकर सिंह. माहिती आहे तुम्हाला कोण आहेत? काँग्रेसमधनं यांच्या उरावरती आलेला आणि ज्याच्यावरती याच भाजपवाल्यांनी बोंबलले होते, यांनी बेहिशोबी संपत्ती गोळा केली म्हणून. मग त्या बेहिशोबी संपत्ती केलेल्या भ्रष्ट माणसाचं नाव आमच्या देशाच्या पंतप्रधानांच्या बरोबरीने त्या पहिल्या यादीमध्ये येतं. पण ज्यांनी भाजपा रुजवण्यासाठी इकडे खस्ता खाल्ल्या, अगदी प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडेजींच्या नंतर त्यांच्या बरोबरीने युतीमध्ये जे मेहनत करत होते, त्या नितीन गडकरींचं नाव त्याच्यामध्ये नाही. अहो नितीनजी, सोडून द्या भाजपा, राहा उभे, आम्ही महाविकास आघाडीकडनं तुम्हाला निवडून आणतो. दाखवा महाराष्ट्राचं पाणी, दाखवा महाराष्ट्राची धमक दाखवा. महाराष्ट्र दिल्ली समोर कधी झुकला नाही.
पुढे उद्धव ठाकरे म्हणाले, नितिन गडकरी साहेबांनी दिल्लीला दाखवून द्यायला पाहिजे marathi माणसामध्ये काय धमक असते. त्यांनी एकदा महाविकास आघाडीमधून लढायला हवे. भाजपामध्ये फक्त अमित शाह आणि मोदीचीच मनमानी चालते. नितिन गडकरी साहेबांनी जेवढे कामं केले तेवढे कामं तर अमित शहानी देखील नसतील केले. परंतु यावरती नितिन गडकरी साहेबांनी आतापर्यंत कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. जर नितिन गडकरी महाविकास आघाडीमधून निवडणूक लढले तर भाजपामध्ये बरीचशी लोकं नितीन गडकरीच्या बाजूने जातील, कारण की बऱ्याचशा लोकांना नितिन गडकरी हे पंतप्रधान व्हायला हवे अशी इच्छा होती. परंतु जोपर्यंत नरेंद्र मोदी असतील तोपर्यंत नितीन गडकरींना कोणीही पंतप्रधान होऊन देणार नाही.